नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण विविध जसं कांदा, सोयाबीन, टोमॅटो आणि कापसाच्या बाजारभावाचा आज आपण माहिती घेणार आहोत. आपण पाहू शकता की आजचा सोयाबीनचा बाजारभाव जसं की 4900 ते 5100च्या या दरम्यान आहे. कारण की सोयाबीनची आवक कमी बी नाही आणि जास्त बी नाही, एक मध्यम स्वरूपाची आवक निर्माण असल्यामुळे सोयाबीनचा भाव हा 4900 ते 5100च्या दरम्यान चालू आहे. तसेच कापसाचा बाजारभाव, कापसाच्या आवकमध्ये कमी झालेली आहे व शेतकऱ्यांपाशी सुद्धा स्टॉक संपलेला असल्यामुळं बाजारभावात वाढ होत आहे. तसे की 7900 ते 8100 सध्याचा चालू बाजारभाव आहे. हा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. मी मागच्या व्हिडिओत म्हणल्याप्रमाणे हा बाजारभाव 8,500 ते 9,000पर्यंत 15 ते 16 जानेवारीपासून जाण्याची शक्यता आहे. तसेच टोमॅटोचा बाजारभाव हा जसं की आवक कमी असल्यामुळे व शेतीत टोमॅटोची लागवड कमी असल्यामुळे हा बाजारभाव 1700 रुपये ते 2200 रुपये ह्या दरम्यान पर कॅरेट चालू आहे. ही भाव शेतकऱ्यांसाठी खूप चांगला आहे व यामुळे शेतकऱ्यांना फायदा होत आहे. तसेच यानंतर टोमॅटोची आवक वाढू शकते व भाव पडण्याची बी शक्यता आहे. तसेच कांद्याचे बाजारभाव हा कारण की कमीच आहे, कारण खरीपातील कांदा हा मोठ्या प्रमाणात उत्पादन झालेला आहे. यामुळे हा कांद्याचा बाजारभाव अजूनसुद्धा पडलेला दिसून येतो. आणि तसेच रब्बीनंतर आता उन्हाळी कांदासुद्धा मोठ्या प्रमाणात लागवड होत आहे. यामुळे बाजारभाव पडण्याची शक्यता आहे. हा बाजारभाव 1100 रुपये ते 1500 रुपयाच्या दरम्यान चालत आहे. हा जास्त काही कांद्या उत्पादक शेतकऱ्यांना जास्त प्रॉफिटेबल करून देणार नाही, पण तरी बी मीडियममध्ये किंवा कमी प्रमाणात पण आहे शेतकऱ्यांचा खर्च पाणी निघण्यापुरता बाजारभाव.